माणसाचा जन्म कशासाठी हा प्रश्न जर मी विचारला तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना त्याचं उत्तरच देता येणार नाही. ज्यांनी माझी पुस्तकं वाचली असतील त्यांना माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर, पण ज्यांनी माझी पुस्तकं वाचलेली नाहीत असे जगामध्ये जे असंख्य लोक आहेत त्या कोणालाही तुम्ही जर विचारलं तर माणसाचा जन्म कशासाठी, तर उत्तर त्यांना देता येणार नाही आणि दिलं तर ते चुकीचं असणार. बहुतेक परमार्थामध्ये जे मंडळी पडलेली आहेत त्यांना जर विचारलं माणसाचा जन्म कशासाठी, तर ते ताबडतोब उत्तर देतील मोक्ष मिळण्यासाठी. म्हणजे मोक्ष मिळण्यासाठी माणसाचा जन्म आहे असं ते आपल्याला सांगतील. निरनिराळ्या धर्मातील निरनिराळे लोक निरनिराळे सांगतील. माणसाचा जन्म कशासाठी आहे हा प्रश्न जर गृहस्थाश्रमी माणसाला विचारला तर तो म्हणेल संसार सुखाचा करण्यासाठी माणसाचा जन्म आहे. तुम्ही जर विद्यार्थ्यांना विचारलं माणसाचा जन्म कशासाठी आहे तर ते म्हणतील आमच्या वर्गामध्ये पहिला नंबर काढण्यासाठी माणसाचा जन्म आहे. बायकांना जर विचारलं माणसाचा जन्म कशासाठी तर ते सांगतील की आपला आणि आपल्या पतीचा संसार व्यवस्थित व्हावा, भांडण तंटे होऊ नये, घरामध्ये शांती असावी, अशा तऱ्हेने उत्तर देतील. जे कोणी बिझनेसमन आहे ते म्हणतील माणसाचा जन्म फक्त पैसा कमावण्यासाठी आहे, पैसा हा देव आहे, पैशाशिवाय जगामध्ये पान हलत नाही आणि म्हणून पैशाला ते इतकं महत्त्व देतात की पैसा मिळवण्यासाठीच माणसाचा जन्म आहे. जे धार्मिक आहेत, स्वतःला धार्मिक समजतात, ते असे त्यांना जर प्रश्न विचारला माणसाचा जन्म कशासाठी तर ते सांगतील धर्मासाठी माणसाचा जन्म आहे. ज्यांना जातीचा अभिमान आहे त्यांना जर विचारलं माणसाचा जन्म कशासाठी तर ते सांगतील की माझी जी जात आहे त्या जातीला विशेषत्व प्राप्त करून देण्यासाठी माझा जन्म आहे. निरनिराळे लोक निरनिराळ्या तऱ्हेचं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतील, पण जे खरं जे उत्तर आहे ते त्यांच्याकडून मिळणं कठीण आहे. पुष्कळ माणसं अशी आहेत की माणसाचा जन्म हा केवळ अपघात आहे, माणूस जन्माला येतो हा केवळ अपघात आहे आणि मरेपर्यंत जगणं हे त्याच्या नशिबी ठरलेलं आहे, अशा तऱ्हेचं उत्तर देतील. हे मी का सांगतो आहे, की माणसाचा जन्म कशासाठी आहे जर माणसाला जर नीट ठाऊक नसेल तर त्याच्या जीवनाला काहीही अर्थ नाही. तसं बघितलं तर त्याच्या जीवनाला काही अर्थच नाही. एक मनुष्य प्रवास करतो आहे आणि त्याला विचारलं, तुझं मुक्कामाचं ठिकाण कुठलं? तर तो म्हणे, मी माझं मुक्कामाचं ठिकाण मला काही ठाऊक नाही आहे. मग तू प्रवास करतो कशासाठी? मग जर प्रवास त्यांनी केला तर प्रवास म्हणजे फक्त शीण, त्रास, कष्ट आणि वेळेचा अपव्यय असं होईल. म्हणजे आपण प्रवास कशासाठी करतो हेच जर ठाऊक नसेल तर त्या प्रवासाला काहीही अर्थ नाही. उलट त्याच्यातून निर्माण झाला तर तो अनर्थच. तसं आज आपल्या माणसाचं जीवन आहे की आपण सर्व मंडळी जन्माला तर आलेलो आहोत आणि मरेपर्यंत जगणार आहोत. आता मरेपर्यंत आपण जगणार आहोत याचा अर्थ जीवन आणि मरण याच्यामध्ये, जन्म आणि मरण याच्यामध्ये जे आहे ते जीवन. आणि म्हणून आपला जन्म कशासाठी आहे हे जर आपल्याला जर कळलं नाही, समजलं नाही तर आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. आणि आपल्या जीवनामध्ये सतत दुःख, क्लेश, कटकटी, कलह, तंटे, बखेडे, दंगे, धोपे, युद्ध, लढाया वगैरे सर्व अनिष्ट गोष्टी आपल्या जीवनामध्ये निर्माण होतील, आतापर्यंत झाल्या आणि अजूनही होत आहे. हे का घडत आहे? कारण आपल्याला माणसाचा जन्म कशासाठी हेच ठाऊक नाही. धर्मासाठी आपण आहोत का आपल्यासाठी धर्म आहे? किती लोकांना ठाऊक आहे? आपल्यासाठी धर्म आहे का धर्मासाठी आपण आहोत? आपल्यासाठी जात आहे का जातीसाठी आपण आहोत? आपण शाळेमध्ये जातो ते शाळेसाठी जातो का आपल्यासाठी आपण शाळेत जातो? याचा जर विचार केला तर आपल्या ध्यानात येईल की आपण कशासाठी जातो हेच आपल्याला ठाऊक नाही. धर्माच्या बाबतीत सुद्धा धर्म म्हणजे काय हे ठाऊक नसताना आपण धर्मासाठी भांडण, तंटे, बखेडे करतो. तंटे बखेडे करणाऱ्या कुठल्याही माणसाला विचारा, बाबा तू धर्मासाठी भांडतो आहेस, मग धर्म म्हणजे काय मला सांग बघू. धर्माने तुला आतापर्यंत काय दिलं, धर्म तुला आता याच्या पुढे काय देणार आहे, त्याला काही उत्तर देता येणार नाही. ते जातीबद्दल, जातीचा अभिमान आपल्याला इतका असतो, पण जातीमध्ये जात म्हणजे काय, जात जात नाही असं जे म्हणतात ते का, आणि जात जायला पाहिजे असेल तर काय केलं पाहिजे वगैरे वगैरे विषय आपल्याला काही माहितीच नसतो. विद्यार्थी शाळेमध्ये जातात, पण शाळेमध्ये आपण कशासाठी जातो हे बऱ्याच विद्यार्थ्यांना ठाऊक नाही. तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्यांना विचारा, तू शाळेमध्ये कशाला जातो, कॉलेजमध्ये कशाला जातो? बरेचसे विद्यार्थी सांगतील आमचे आईबाप आम्हाला पाठवतात म्हणून आम्ही जातो. आईबापांनी जर पाठवलं नाही तर हे गोट्या खेळत बसतील, क्रिकेट खेळत बसतील, विटी दांडू खेळत बसतील. आईबाप पाठवतात शाळेत म्हणून आम्ही जातो. पण आपण शाळेमध्ये जातो कशासाठी हे जर कळलं नाही तर आपलं शाळेमध्ये जाणं व्यर्थ आहे. आज अनेक मुलं मुली शाळेमध्ये जातात आणि प्रेम करतात. काय गंमत आहे बघा. शाळेमध्ये आईबाप कशाला पाठवतात? ते यांनी अभ्यास करावा म्हणून, चांगल्या तऱ्हेने त्यांची प्रगती व्हावी, पुढे जीवनामध्ये त्यांना चांगले दिवस यावेत यासाठी शाळेमध्ये आपले आईबाप मुलांना पाठवतात. पण मुलं शाळेमध्ये जाऊन अभ्यास करण्याच्या ऐवजी प्रेम करतात. आता मला सांगा, अभ्यास करण्यासाठी तुम्ही शाळेत जाता हे जर तुम्ही विसरलात आणि प्रेम करत बसलात त्याचा परिणाम काय होईल? त्याचा परिणाम म्हणजे आपण पेपरमध्ये नेहमी वाचतो, एकतर्फी प्रेम झालं, द्वितर्फी प्रेमातून असं झालं, तिला जाळून टाकलं, त्याला मारून टाकलं, अशा भानगडी आणि आपण पेपरमध्ये वाचतो. याचं कारण का? शाळेमध्ये आपण कशासाठी जातो हे विसरला. शाळेमध्ये आपण फक्त अभ्यास करण्यासाठी जातो एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, प्रेम करण्यासाठी जात नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे मी काय सांगतो आहे की आपण जीवनामध्ये कुठल्या गोष्टीसाठी काय करतो आहोत हेच जर आपल्याला कळलं नाही, समजलं नाही, तर आपल्या प्रयत्नांची जी दिशा आहे ही सतत चुकत राहील. आणि म्हणून जीवनविद्येने एक सिद्धांत मांडला, तो म्हणजे असा की माणसाचा जन्म कशासाठी? मोक्षासाठी नाही, धर्मासाठी नाही, जातीसाठी नाही, वंशासाठी नाही, पैशासाठी नाही. मग माणसाचा जन्म कशासाठी? माणसाचा जन्म फक्त एकाच गोष्टीसाठी आहे की आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. हा सिद्धांत आपण नीट लक्षात घ्या की माणसाचा जन्म फक्त एवढ्या एकाच गोष्टीसाठी आहे. तुम्ही निसर्गाकडे पहा आणि आपण आपल्याकडे पहा. हा मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे. हा मनुष्य देह आणि निसर्ग यांचा परस्पर संबंध आहे की निसर्गाचा एक अविभाज्य भाग म्हणजे आपण शरीर आहे. हे जे शरीर आहे हे शरीर या निसर्गाचा अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून निसर्गामध्ये निसर्ग काय करतो हे जर तुम्ही पाहिलं तर आपण काय केलं पाहिजे हे तुम्हाला कळेल.
मी काय म्हणतो ते परत सांगतो की निसर्ग काय करतो ते तुम्ही जर नीट लक्षात घेतलं तर आपण काय करायला पाहिजे हे आपल्या ध्यानात येईल. तुम्ही सूर्याकडे पहा, सूर्य सतत आनंद आपल्याला देत असतो. सूर्य आपल्याला सतत आनंद देत असतो प्रकाशाच्या रूपाने, सतत आनंद देत असतो प्रकाशाच्या रूपाने. आता सूर्याने जर प्रकाश दिला नाही तर पृथ्वी तलावर आपण जगू शकणार नाही. म्हणून जीवन देणारा, जीवनदाता म्हणजे सूर्य आहे. म्हणून सूर्याला आपण सूर्यनारायण म्हणतो. भारतीय संस्कृतीमध्ये सूर्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. सूर्यनारायणाची भक्ती करायला भारतीय संस्कृती शिकवते. कारण चंद्र जो आहे, सूर्य जो आहे, हा सूर्य सतत आपल्याला प्रकाश देतो आणि या प्रकाशामुळे आपलं पृथ्वीवरचं जे जीवन आहे ते चाललेलं आहे. मग पशु, पक्षी, माणसं, जलचर ही सर्व आज जगतायत ती सूर्यप्रकाशामुळे. म्हणून सूर्य हा जीवनदाता आहे हे आपण लक्षात ठेवायचं. आता तुम्ही जर पृथ्वीकडे बघा, ही पृथ्वी ही जीवनदाता आहे. ही पृथ्वी आपल्याला काय काय देते? पहिलं म्हणजे आपण जे दोन वेळ जेवतो ते अन्न आपल्याला पृथ्वी देते. आता आपण जर जेवायला जर मिळालं नाही तर माणूस जगणार नाही. म्हणून जगण्यासाठी त्याला अन्नाची गरज आहे. अन्न म्हणजे किती, अन्न हे ब्रह्म आहे असं आपण म्हणतो. अन्न हे ब्रह्म आहे. का ब्रह्म आहे? तर अन्न आहे म्हणून आपण आहोत, अन्न नाही तर आपण नाही. म्हणून अन्न हे जीवन देणारं असा घटक आहे. <clears throat> पण अन्न देतो कोण? पृथ्वी देते. म्हणून पृथ्वीला आपण माता म्हणतो. पृथ्वीला आपण माता म्हणतो. वंदे मातरम. किती सुंदर कल्पना आहे बघा. मातरम कोणाला? वंदे मातरम, की तुम्ही पृथ्वी मातेला वंदन करा, कारण ती आपल्याला खूप काही देऊन राहिलेली आहे. नुसतंच अन्न देतं असं नव्हे, तर एखादी आई लेकराला आपल्या हृदयाशी जशी घट्ट धरते त्याप्रमाणे या पृथ्वीने तुम्हा आम्हा सर्वांना आपल्या पोटाशी घट्ट धरून ठेवलेलं आहे. किती लोकांना ठाऊक आहे? किती लोकांना ठाऊक आहे? फार थोड्या लोकांना ठाऊक आहे की या पृथ्वीने आपल्याला धरून ठेवलेलं आहे म्हणून आपण आज पृथ्वीवर आहोत. आणि पृथ्वीने जर धरून ठेवलं नसतं तर आपण अवकाशामध्ये, स्पेसमध्ये फेकलो गेलो असतो. आज आपण बसलेलो आहोत पृथ्वीवर, उभे आहोत पृथ्वीवर, आणि या पृथ्वीने आपल्याला धरून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण आज या पृथ्वीवर नांदत आहोत सुखाने.
म्हणून पृथ्वी ही आपल्याला आईसारखी आहे. पृथ्वी आपल्याला आईसारखी आहे. मला सांगायचा मुद्दा असा, या पृथ्वीकडून अनेक गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. हे डोंगर पर्वत वगैरे हे सगळं पृथ्वीचाच भाग आहे. हे डोंगर पर्वत वगैरे पृथ्वीचा भाग आहे. या डोंगर पर्वताने आपल्याला किती दिलेलं आहे? भरपूर दिलेलं आहे. पण डोंगर पर्वतांची आज दशा काय आहे? तुम्ही जेव्हा प्रवास करताना मुंबईहून पुण्याला येताना बघा, हे डोंगर हळूहळू बोडके होत आहेत. त्या डोंगराकडे बघवत नाही अशी परिस्थिती होते, कारण डोंगरावर इतकं उत्खनन चाललेलं आहे, खणणं चाललेलं आहे की डोंगरच्या डोंगर आज बोडके होत आहेत, वृक्षतोड होते आहे. हे आपल्या ध्यानातच येत नाही. आज माणूस इतका अज्ञानी झालेला आहे आणि स्वार्थी, त्याला आपला स्वार्थ कसा साधायचा हे सुद्धा कळत नाही. वृक्षतोड, आता आपण ज्याला वृक्ष म्हणतो ते वृक्ष आहेत म्हणून तुम्ही आम्ही आहोत. सूर्य आहे म्हणून आपण आहोत, पृथ्वी आहे म्हणून आपण आहोत, डोंगर वगैरे जे आहेत ते म्हणून आपण आहोत. अहो, नद्या येतात कुठून? डोंगरावरून वाहत वाहत नद्या येतात, पर्वतातून वाहत वाहत नद्या येतात. वृक्ष, आपण जर वृक्षांकडे जर पाहिलं तर वृक्ष आपल्यासाठी काय काय करतात? अनंत गोष्टी करतात ते आपल्यासाठी. पण आपल्याला वृक्षांची काय किंमत आहे? आपण वृक्षतोड करतो. मी नेहमी सांगत असतो, वृक्ष हा नारायण आहे, वृक्ष हा शंकर आहे. शंकराने विष एकदाच घेतलं आणि अमृत जगाला दिलं. पण हे जे वृक्ष आहेत ते सतत तुम्हा आम्हाला अमृत देतात ऑक्सिजन रूपाने, आणि स्वतःकडे कार्बन डायऑक्साईड म्हणजे विष घेतात. सतत वर्षोनवर्ष हे चाललेलं आहे. आणि म्हणून वृक्ष नारायण आहे, वृक्ष म्हणजे शंकराचा अवतार आहे. म्हणून वृक्षाची जोपासना ही परमेश्वराची उपासना आहे. हे आपण विसरून गेलो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज पर्यावरणाला खूप महत्व आलेलं आहे. पर्यावरण पर्यावरण असं आपण म्हणत असतो, पण पर्यावरण म्हणजे काय हे सुद्धा पुष्कळ लोकांना अजून ठाऊक झालेलं नाही. पर्यावरण आणि निसर्ग ह्याच्यामध्ये फरक आहे. निसर्ग म्हणजे नैसर्गिक पद्धतीने जे निर्माण झालं तो सर्व निसर्ग. नैसर्गिक पद्धतीने जे निर्माण झालं तो सर्व निसर्ग. आणि या निसर्गामध्ये अंतर्यामी जी एक दिव्य आणि भव्य अशी सुरेख सुंदर अशी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेला पर्यावरण असं म्हणतात. पर्यावरणाचा जर तोल गेला पर्यावरण जर ढासळलं तर निसर्ग कोसळलाच म्हणून समजा, आणि पर्यावरण जर ढासळलं, निसर्ग जर कोसळला तर तुम्ही आम्ही जिवंत राहू शकणार नाही. म्हणून निदान आपला स्वार्थ साधण्यासाठी तरी आपण पर्यावरणाचा तोल सांभाळला पाहिजे आणि निसर्गाचं रक्षण केलं पाहिजे. आपण आपला स्वार्थ साधण्यासाठी आपण सर्व ठिकाणी पहा, आकाशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सर्व जे ग्रह आहेत हे ग्रह एक सारखे फिरत आहेत. पृथ्वी आपली पुन्हा फिरत आहे, ती सूर्याभोवती फिरते आहे आणि सूर्याभोवती फिरता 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 ती आपल्याला सर्व प्रकारचे ऋतू देते. त्याचप्रमाणे दिवस आणि रात्र आपल्याला जे मिळालेले आहे ते या पृथ्वीच्या फिरण्यामुळे मिळालेले. सांगायचा मुद्दा असा की निसर्गाकडे आपण जर पाहिलं तर निसर्ग आपल्याला भरभरून देतोय, भरभरून देतोय, आनंद देतोय, पण निन्या रूपात.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.